नमस्कार, आज आपण आलेलो आहे सूवर्णदूर्ग हा गड पाहण्यासाठी. छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला सूवर्णदूर्ग हा जलदुर्ग आज आपण पाहण्यासाठी आलेलो आहे, जो येतो हर्णे या गावामध्ये, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी असणारा हा भव्य दिव्य व या ठिकाणी कमीत कमी माझ्या माहितीनुसार तर 50 एक तरी बुरुज आणि अभेद्य तटबंदी असणारा हा या ठिकाणी सूवर्णदूर्ग हा किल्ला आहे. तर आपण आता या महादरवाजापाशी पोहोचलेलो आहे व महादरवाजातून आतून जाऊन आपण हा गड पूर्ण पाहणार आहे. तर चला सुरुवात करू आपण किल्ले सूवर्णदूर्ग. आपण आता जेटीतून उतरून या सुवर्णदुर्गाच्या भेटीला चाललेलो आहे. खूप सुंदर आहे. हर्णे गाव, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी असणारा हा सूवर्णदूर्ग आहे व या ठिकाणी आपणाला एकूण सूवर्णदूर्ग, kanakdurg, fattehdurg व goagad असे एकूण 4 गडकोट पाहायला भेटतात. त्याच्यातील हा सूवर्णदूर्ग आज आपण करत आहे व हा जो दिसत आहे तो goagad, fattehdurg व तो kanakdurg ही अशी या ठिकाणी जोडगोळी आहे व खालील बाजूस आपला हा पडकोट पाहायला भेटत आहे. गोमुखी पद्धतीचा असणारा हा दरवाजा या ठिकाणी आपणाला असा पाहायला भेटत आहे. असा या ठिकाणी सूवर्णदूर्ग बोर्ड असं नाव लिहिलेलं आहे. खूपच सुंदर पाहू शकतो आपण, व्यवस्थित असणारा व खालच्या बाजूस तोप वगैरे आहे तेही पाहणार आहे आपण पडकोटावर. त्या ठिकाणी जाऊन आपण पूर्ण हा गड पाहणार आहे. तर चला पाहू किल्ले सूवर्णदूर्ग. भव्य गोमुखी पद्धती असणारा हा महादरवाजा आहे व या महादरवाजातून आपण आता आतील बाजूस आता आपण सुवर्णदुर्गाच्या या गोमुखी पद्धतीच्या महादरवाजातून आतील बाजूस जात आहे. आत आल्यानंतर पहिल्यांदा उजव्या हाताला या ठिकाणी आपल्याला हनुमान रायाचे शिल्प पाहण्यास भेटते. खूपच सुंदर व सुरेख असणारे हे वीर हनुमान रायाचे शिल्प या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहे व हे शिल्प आणि हा असा गोमुखी पद्धतीचा महादरवाजा यातून आपण आता गडामध्ये प्रवेश करणार आहे. तर चला पाहू आपण किल्ले सूवर्णदूर्ग. गोमुखी पद्धतीच्या दरवाजातून आपण आता आत आल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला या ठिकाणी दोन्ही बाजूस पहारेकऱ्यांच्या अशा देवड्या पाहायला भेटत आहेत व या ठिकाणी या देवड्या पाहून आपण आता आपली गडफेरी चालू करत आहे.
समोर लांबपर्यंत आपण ही अशी तटबंदी व इतर अवशेष आपणाला पाहायला भेटत आहे. प्रथम आपण या ठिकाणी आल्यानंतर उजव्या बाजूस जाऊन आपली तटबंदी व इतर अवशेष पाहण्यास सुरुवात करणार आहे. पण मी व इतर बाकीचे जिथले लोकल किंवा पर्यटक या सुवर्णदुर्गाच्या भेटीसाठी आलेलो आहे. असा हा एरिया हा पाहू शकतो आपण. खूपच सुंदर आणि निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहे. व हा गड पाहून झाल्यानंतर आपण kanakdurg आणि fattehdurg हे पाहणार आहे. समोरील बाजूस शेवटच्या भागात आपण आता जाणार आहे व पूर्ण गडाला या ठिकाणी आपण फेरा मारणार आहे. या ठिकाणी आपण लांबपर्यंत पसरलेली तटबंदी बुरुज आपण पाहू शकतो. या ठिकाणी एक आपणाला राजवाड्याचे किंवा एक मंदिर टाईप आपणाला त्या ठिकाणी पाहायला भेटत आहे. ते आपण आता पाहून घेऊ. हे पाहू शकतो आपण या ठिकाणी या वाड्याचे किंवा जोत्याचे अवशेष आपणाला पाहायला भेटत आहेत. प्रथम आपण या ठिकाणी येऊन हे पाहू व नंतर आपण पाठीमागील बाजूस जाऊन इतर वास्तू पाहून घेऊ. हा किल्ला अर्ध्या ते पाऊण तासात पाहून होणं शक्य नाही. यासाठी वेळेचे नियोजन करणे खूपच महत्त्वाचे आहे. खूप मोठा किल्ला आहे व चांगला किल्ला आहे. त्यामुळे या ठिकाणी हा गड पाहायला कमीत कमी एक तासाची वेळ तरी लागेल आपल्याला, असा हा मोठा आहे. पावसाच्या दिवसामध्ये याला येण्यासाठी बंदच असतो हा. या ठिकाणी एक आपणाला असे वाड्याचे अवशेष पाहायला भेटत आहे. समोरच्या बाजूस एक चोर दरवाजाही आपणाला पाहण्यास भेटत आहे, तोही खूप सुंदर आहे. त्या ठिकाणी जाऊन आपण आता प्रथम तो चोर दरवाजा किंवा जे अवशेष आहेत ते पाहून घेऊ व त्यानंतर आपण पूर्ण गडाला वरून आपण राऊंड मारणार आहे. या बाजूला एक आपणाला चुन्याचं घाण्याचं चाक पाहायला भेटत आहे. असं या ठिकाणी पाहू शकतोय आपण. या बाजूला एक आपणाला वास्तू पाहायला भेटत आहे. पाठीमागच्या वेळेस आपली ही वास्तू राहून गेली होती, तर यावेळेस आपण ही पाहणार आहे. ही पूर्वीचे टॉयलेट बाथरूमची सोय आपणाला दिसत आहे. या पाठीमागील बाजूस आपण आता आलेलो आहे. या ठिकाणी एक आपणाला रूम पाहायला भेटत आहे. तोही रूम आपण आता पाहणार आहे व हा रूम पाहून आपण इतर अवशेष पाहत आहे. या ठिकाणी आपणाला एक शौचकूप अजून पाहायला भेटत आहे. असं गडाचा हा जो शेवटचा भाग आहे या बाजूचा, त्या ठिकाणी आपण आलेलो आहे. असा परिसर आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत आहे अंतिम भागातील या गडाचा. व या ठिकाणी आपण पाहिलं तर फुल लांबपर्यंत परिसर आपणाला सहज एका नजरेच्या टप्प्यात पाहायला भेटून जातो. चांगला आणि सुस्थितीत असणारा हा गड आहे, महाराजांनी बांधलेला आहे. त्याच्यामुळे 350 वर्षानंतर या ठिकाणी आपणाला स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना पाहायला भेटतो. एक विहीरसुद्धा या ठिकाणी आहे व या ठिकाणी आपल्याला रूम पाहायला भेटत आहे व त्या रूममध्ये जाऊन आपण आता पाहणार आहे. असा या ठिकाणी एक रूम पाहायला भेटत आहे आपणाला. चला, आपणाला आता पाण्याची विहीर पाहायला भेटत आहे, पाहू शकतो आपण. व ही विहीर पाहू असा हा रूम या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहे. पूर्ण व्यवस्थित या ठिकाणी वास्तू पाहायला भेटत आहे आपणाला. आता आपण यावरील भागात जाऊन हा हे अवशेष पाहणार आहे. त्याच्यानंतर त्या ठिकाणी एक आपणाला एक वास्तू आहे, ती पाहत आहे. असा हा या अंतिम टप्प्यातील भाग आहे. पाठीमागच्या वेळेस आपण हा भाग केला नव्हता, परंतु ह्यावेळेस आम्ही हा भागातील पहिल्यांदा करत आहे. असा हा भाग आपणाला वरून पाहायला भेटत आहे. खूपच मोठा हा बुरुज व ही तटबंदी या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहे. समुद्राच्या बाजूला असा आपणाला या ठिकाणी आहे व बंदुकीचा मारा करण्यासाठी या ठिकाणी जंग्यासुद्धा पाहायला भेटत आहे. समुद्राच्या बाजूचा हा परिसर या ठिकाणी आपणाला निहाळता येतो. असा हा रूम पाहून आपण त्या ठिकाणी आता आपण या ठिकाणी असणारा एक चोर दरवाजा आहे, तो पाहण्यासाठी जात आहे. तसेच पाठीमागील बाजूसुद्धा एक आपणाला महादरवाजा किंवा या ठिकाणी एक रूम आहे, तो पाहण्यासाठी आपण आता जात आहे. परंतु त्याच्यासाठी आपणाला या ठिकाणी मार्ग नाही, तर खूप लांबून आपणाला या ठिकाणी यावं लागणार आहे.
या ठिकाणी आता आपण या तटबंदीवरून जात आहे. समोरच्या बाजूस एक आपणाला अजून तलाव असा पाहायला भेटत आहे व तलाव पाहून आपण आता हा आपल्याला आतापर्यंत लागलेला 3 नंबर तलाव आहे. पाणी वापरात नसल्यामुळे या ठिकाणी आपणाला हे पाणी खराब वाटते, याचा उपसा नसल्यामुळे त्याच्यामुळे या पुढील भागात जाण्यासाठी आपणाला रस्ता खूपच अरुंद व खराब आहे, तरीही आपण जाणार आहे. तटबंदीतून आपण आता मार्ग काढत पुढं पुढं जात आहे. या ठिकाणी फिरताना थोडेसे काळजीपूर्वक जावे ही एक विनंती आहे सर्वांना आपली, कारण आत पाहिलं तर खाली खड्डा आहे खूप खोल आणि हा गड पाहायचा असेल तर कमीत कमी 2 ते 3 तासाचा वेळ हातात आपल्या काढून यावे, कारण गड खूपच मोठा आहे, अवाढव्य आहे. असं अर्ध्या तासाची वेळ घेऊन हा गड पाहणं म्हणजे खूपच कमी वेळेत व काहीच आपलं व्यवस्थित फक्त एक बघायचा म्हणून आपण गड पाहून घेतो अर्ध्या तासाच्या वेळेमध्ये, परंतु वेळ काढून किंवा सफिशियंट वेळ काढून आला तरच आपला हा पूर्ण गड पाहून होऊन जाईल. सुंदर आहे गडा. ठिकाणी पाणी साठवण्याची सोय केलेली पाहायला भेटत आहे. आता आपण या ठिकाणी असणारा जो दरवाजा आहे तो दरवाजासुद्धा पाहिला जात आहे. पाहू शकतो आपण या ठिकाणी समुद्राच्या बाजूला एक दरवाजा आहे, तोही आपण पाहत आहे. तो दरवाजा पाहून आपण शौचकूप पाहायला जाणार आहे. याही ठिकाणी आपणाला एक शौचकूप पाहायला भेटत आहे. समोरच्या बाजूस या ठिकाणी एक शौचकूप पाहायला भेटत आहे. समुद्राच्या बाजूला जो चोर दरवाजा आहे त्याकडे चाललेलो आहे. पाहू शकतो आपण या ठिकाणी असा हा चोर दरवाजा आहे. असा समुद्राच्या बाजूला उतरणारा हा दरवाजा या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहे व या दरवाजाचे दर्शन घेऊन आपण आता पाठीमागील बाजूस आलेलो आहे. हे पाहू शकतोय आपण. असा हा संकटकाळी बाहेर जाण्यासाठी चोर दरवाजा या ठिकाणी पाहण्यास भेटत आहे व आपण आता समोर सरळ लास्टला या ठिकाणचे अवशेष पाहण्यासाठी जात आहे. हा आपणाला या ठिकाणी खूपच सुंदर आणि सुरेख असणारा चोर दरवाजा पाहायला भेटत आहे. या चोर दरवाजाचे वर्णन शब्दात करणे खूपच कठीण आहे.
असं पाहू शकतोय आपण या ठिकाणी हा चोर दरवाजा आहे. आपण पूर्ण व्यवस्थित जाऊन खाली निरीक्षण केलेले आहे. तर चला, धन्यवाद, जय हिंद. आता आपण हे सर्व वास्तू पाहत या गडाच्या पश्चिम बाजूला आलेले. या ठिकाणी आपणाला एक सुंदर अशी तोप पाहायला भेटत आहे. या तोफेचे दर्शन घेऊन पुढील बाजूस जे अवशेष आहेत ते पाहण्यासाठी जात आहेत. वेळ कमी असल्यामुळे आपण सर्व किल्ला व्यवस्थित एक्सप्लोर करू शकत नाही. अर्ध्या पाऊण तासात आपला हा किल्ला 95% होऊन जातो. त्याच्यामुळे जेवढं शक्य आहे तेवढं आम्ही सर्व दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. चला, आलेलो आहे आपण बऱ्यापैकी किल्ल्यावर पाहत पाहत या अंतिम टप्प्यातल्या भागामध्ये. आपणाला या ठिकाणी आपणाला असं या बरेच खाली उतरण्यासाठी आपणाला एक शौचकूप पाहायला भेटते व समोरच्या बाजूस आपणाला अनेक वास्तू अजून पाहायला भेटत आहेत. पाहू शकतोय आपण असा हा आपला सुवर्णदुर्गाचा या दक्षिण भागातला भाग पाहण्यास भेटत आहे. व आपण आता हे जे शौचकूप किंवा चोर दरवाजे जे काय असेल ते पाहून या ठिकाणची वास्तू पाहायला जात आहे. खूपच सुंदर हा आपला suvurndurg आहे. शौचकूपाची रचना या ठिकाणी आपल्याला अशी पाहायला भेटत आहे. शौचकूप होऊन झाल्यानंतर या ठिकाणी आपण ज्या वास्तू आहेत त्या पाहायला आलेलो आहे. या ठिकाणी एक असा रूम आपणाला पाहायला भेटत आहे. हा रूम व हे शौचकूप पाहत आपण आता या बाजूचा जो ही रूम आहे, ही रूम पाहण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. अंतिम भागातील आपण आता आलेलो आहे. या ही कोठार पाहण्यासाठी आपण आता आलेलो आहे. या ठिकाणी दोन आपणाला कोठार पाहण्यास भेटतात. असं या ठिकाणी एक हा रूम आहे व या ठिकाणी अजून एक शौचकूप पाहण्यास भेटत आहे. खूप मोठा रूम आपणाला या ठिकाणी असं पाहायला भेटत आहे. आपण या ठिकाणचा तो जो रूम आहे तो पाहून पुढील बाजूस या ठिकाणी एक आपणाला अजून असा रूम पाहायला भेटत आहे. हा रूम पाहण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. असा हा रूम आहे व हा रूम आणि ही भुयार किंवा याच्या ठिकाणी असणारं वास्तू पाहून आपण आता पुढील भागातील वास्तू पाहण्यासाठी निघालेलो आहे. पाहू शकतोय आपण अंतिम टप्प्यात असणारा हा भाग आपण आता करत चाललेलो आहे. किल्ला बऱ्यापैकी आपण कव्हर केलेला आहे. आतल्या बाजूने पाहू शकतो आपण किल्ल्याच्या आतील भागात जास्त अवशेष आपल्याला पाहायला भेटत नाहीत, परंतु बाहेरील बाजूस पाहिलं तर खूप मोठ्या प्रमाणात अवशेष आपल्याला पाहायला भेटतात. या ठिकाणी सुद्धा अवशेष आहेत. या किल्ल्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात बोराची झाडे आहेत, त्यामुळे काटे या बोराच्या झाडाला खूप मोठ्या प्रमाणात असतात. सावधगिरीने व काळजीपूर्वक किल्ल्याची सफर करावी ही एक विनंती. या समोरची आपण आता भुयारामध्ये पाहण्यासाठी जाणार आहे. खूपच चांगलं ही वास्तू भुयार आहे. पाठीमागच्या वेळेससुद्धा आपण ही वास्तू केली होती. या ठिकाणी असं आपल्याला भुयार पाहायला भेटत आहे तटबंदीमध्ये. जी आपण ही वास्तू पाहून व हे सर्व अवशेष पाहून आपण आता मुख्य महादरवाजा आहे त्या दरवाजापर्यंत पोहोचत आहे. समोरच्या बाजूस आपणाला एक चोर दरवाजासुद्धा आहे. तो चोर दरवाजापर्यंत जाण्याचा मार्ग आपणाला सापडलेला नाही. किल्ल्याच्या मधील भागात थोड्याफार प्रमाणात अवशेष आहेत, बाकी सर्व नष्ट झालेले आहेत. या शिवरून आपण तटबंदी पाहू शकतो व आतील भागात आपणाला या ठिकाणी पाहिलं तर एक विहीर, म्हणजे ही आत्तापर्यंत आपण पाहिलेली 4 नंबर विहीर आहे. आत्तापर्यंत आपण या किल्ल्यामध्ये 4 विहिरी पाहिलेल्या आहेत. तसेच समोरच्या बाजूसुद्धा अजून एक विहीर आपणाला पाहायला भेटणार आहे, तीही आपण पाहणार आहे. हे पाहू शकतो या तटातली अशी वास्तू आहे. आता आपली ही अंतिम टप्प्यातली एक वास्तू राहिलेली आहे पाहण्याची. ही वास्तू आपण पाहून झाल्यानंतर आपली गडफेरी या ठिकाणी पूर्ण होत आहे. ठीक आहे, कव्हर केले बऱ्यापैकी आपण. सुंदर अर्धा पाऊण तास गेला आपणाला या ठिकाणी हे वास्तूचे अवशेष वगैरे सर्व पाहण्यासाठी. तर आपण मुख्य महादरवाजापाशी पोहोचत आहे व महादरवाजाचे आपण दर्शन घेऊन आपली गडफेरी पूर्ण करत आहे.
आता आपण या पडकोटाच्या बाजूला चाललेलो आहे समुद्राच्या दिशेला. पडकोट मध्ये जाताना आपणाला या ठिकाणी एक अर्धवट तुटलेली तोफ पाहायला भेटत आहे समोरच्या बाजूस व असा हा पडकोटाच आहे. वेळ कमी असल्यामुळे आपण या किल्ल्याची जास्त गडफेरी करू शकत नाही, परंतु हा किल्ला कमीत कमी 2 ते 4 तासाची वेळ काढून येण्याजोगा किल्ला आहे. सुवर्णदुर्गाचा हा व्हिडिओ कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व आपल्या मित्रपरिवारांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओ बनवण्याची एक नवी प्रेरणा भेटते. भेटू आपण पुन्हा अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.